शासकीय कार्यालयातच पोस्ट ऑफिस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दारू पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शासकीय कार्यालयातील शासकीय कर्मचाऱ्यांनी दारू पार्टी केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी समोर येऊ लागली आहे. पोस्ट ऑफिसमध्ये आर एम एस विभागात पार्सल टाकण्यासाठी आलेल्या नागरिकांना वीज नसल्यामुळे दोन तासाहून अधिक ताटकळत राहावे लागले. खालील विभागात वीज नाही, वरच्या मजल्यावर मात्र वीज असल्याने संतप्त नागरिकांचे काम न झाल्याने नागरिकांनी वरचा मजला गाठत अधिकाऱ्यांचा दारू पार्टीचा प्रकार माध्यमांसमोर उघडकीस आणला. त्यामुळे गोंधळून गेलेल्या मद्यपी अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगलीच धूम ठोकली. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या दारू पार्टीमुळेच दोन तास ताटकळत राहावे लागले असा आरोप नागरिकांनी केला आहे. पोस्ट ऑफिसमधील डाकघराचे प्रवर अधीक्षक पी आर सोनवणे यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रमाचे आयोजन पोस्ट ऑफिसच्या मागील बाजूस असलेल्या वरच्या मजल्यावर करण्यात आलं होतं. सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानंतर दारू पार्टीला सुरुवात झाली. यात अधिकाऱ्यांसह अनेक कर्मचाऱ्यांनी दारू पार्टीत रंगल्याचं दिसून आलं. तसा आरोप देखील नागरिकांनी केला आहे. शासकीय कार्यालयातच दारू पार्टीचं धाडस करणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांवर निलंबनाच्या कारवाईसह पी आर सोनवणे यांचा सेवानिवृत्तीनंतर देण्यात येणारा आर्थिक लाभ रोखण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान घडलेल्या या प्रकारामुळे पोस्ट ऑफिस अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे.
तुमचे ग्राहक आहेत ते खाली ताटकळत उभे आहेत, लाईट अभावी आणि इकडे ओल्या पार्ट्या चालू आहेत असं सांगण्यात आलं. नेमकं काय सांगाल?
नाही, तसं काही नाही आहे.
व्हिडिओ पण आला ना समोर, व्हिडिओ आला समोर.
हां,
काय प्रकार घडलाय सर, काय सांगता येईल?
नाही, तसं काही नाही. ते लाईट गेलेली आहे ना, त्याच्यामुळे ते खाली लाईट कनेक्शन नाही आहे.
वरती लाईट चालू आहे नेमकं?
वरचं हे फक्त वरच्या ऑफिसचं जनरेटर आहे.
अं, डाक ऑफिस एकच आहे ना का वेगवेगळे आहेत?
वेगवेगळं आहे. पुढचं ऑफिस वेगळं, खालचं आर एम एसचं वेगळं.
हां
ते दादागिरी करणारे पळून गेले का?
हां का सर, आपलं नाव सांगाल?
हा, फुल दारू पिलेले होते, इतकं फुल दादागिरी करत होते.
हां, माझं नाव प्रताप सोनवणे.
आपलं नाव सांगाल? आपलं पद काय सर?
माझं प्रवर दीक्षक दादा रिटायर झालो मी आज.
आज रिटायर झाला सर.
हो.
आपलाच कार्यक्रम होता का?
पण अशी अशी पार्टी करतात का साहेब?
नाही नाही नाही, चुकी चुक चुकीचं आहे, चुकीचं आहे.
मग इतकं खुलेआम दारू पिऊन एवढं आणि तुमच्याकडे ते गुंडागिरी करणार.
साहेब, सरकारी प्रीमायसेसमध्ये दारू पिणं अलाउड आहे का?
हॅलो,
नाही नाही, अलाउड नाही.
मग तुम्ही दारू कसं काय मागवू शकतात? हां, नाही, तुम्ही आज दारू मागवू शकता तर उद्या बायाही नाचवू शकतात मग सरकारी प्रीमायसेसमध्ये.
नाही, आम्ही दारू मागवली नाही ना. नाही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही.
हां
केंद्र शासनाचं आहे, मग
हां आणि त्या बदल्यात आम्ही बोलायला लागलो, जाब जबाब विचारला तर तुम्ही
ते आम्हाला शिवीगाळ करतात.
पवार.
त्या बदल्यात तुम्ही शिवीगाळ करता.
नाही, कोणी मी मी शिवीगाळ केली
रोज त्या चार पाच लोक होते, तुम्ही
हां, कोण साहेब ते कधी?
नाही. आता खाली काय झालं ते मला माहिती नाही.
पाठवले होते.
आलं का लक्षात?
पाटील, आम्ही सहा वाजता इथं आलो होतो रजिस्टर करण्यासाठी, तर इथं लाईन नव्हती. आता सव्वा आठ साडेआठ होऊन गेले. आता तिकडे लाईट चालू होती. आम्ही सांगितलं तिकडे जर एक कनेक्शन इकडे जोडा आणि हे काम सुरू करा असं, तर कोणी ऐकायला तयार नाही. तर इथं डास चावतात, ते चावतात. आम्ही पाहिलं, मग यांना विचारलं की कोण इथं इन्चार्ज? आम्ही त्यांना भेटलो, म्हणे वरती आहेत म्हणे. मी गेलो वरती, वरती त्यांचा मग ते रिटायरमेंटचा सेटअप चालू होता. म्हटलं इथं जर तुम्हाला कनेक्शन जोडता येतं तर इकडे का नाही, इथंही जोडा.
आणि महत्त्वाचं म्हणजे
आणि महत्त्वाचे म्हणजे इथं पैसा येतो, डायरेक्ट पैसा येतो.
महत्त्वाचं म्हणजे मला असं
आता या पैशाचा त्यांच्या पगाराशी काही कनेक्शन नाही म्हणून त्यांना काहीच वाटत नाही. बा इथं पन्नास
केंद्र शासनच्या प्रमाईजमध्ये
पब आणि
पन्नास
असं काही करता येत नाही.
पब्लिक नाही नाही
इथे कधीपासून दोन तासापासून इथे उभे होतो.
पन्नास तुम्ही सांगितलं ना,
वरती गेलो आम्ही, वरती अक्षरशः तिथे लाईट चालू, त्यांच्या दारूच्या दारूच्या पार्ट्या चालू, फुल दारू धरून दारू पित होते ते. आणि आम्ही त्यांना बोललो की तुम्ही इथे लाईट लावून सनी दारू पार्ट्या करू शकता, तर एक कनेक्शन इथं जॉईन नाही करू शकत का?
मग इथे एक कनेक्शन लावायला काय हरकत
इथे यांचे महत्वाचे आर्टिकल असतात, सगळ्यांचे आर्टिकल असतात.
इथं काय अर्जंट अर्जंट असेल तरच येतो ना इथं सहा वाजेपासून.
आर्टिकल इथे सगळे लोक इथे दोन दोन तासापासून उभे आणि तुम्ही वरती पार्ट्या करतायत. हा हा हे तुम्हाला आम्ही आम्ही त्यांचा व्हिडिओ केला तर ते आम्हाला बोलू लागले की आम्हाला सरकारी प्रीमियम मध्ये दारू पिणं अलाउड आहे, आमचे क्वार्टर आहे. हा, हे असं चालतंय का? सरकारी प्रीमियस मध्ये दारू कधीपासून अलाउड व्हायला लागली? हा, एक साईडला लाईट आहे आणि दुसऱ्या साईडला लाईट नाही. इथे लोक कधीपासून उभे आहे? हा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या पाच वर्षांपासून धीम्या गतीने सुरू असणाऱ्या भूमिगत गटार योजनेच्या कामाविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिगत गटाराच्या खड्ड्यात उतरून आंदोलन केलं आहे. यावेळी मनपा प्रशासनासह सत्ताधारी भाजपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. रस्ता त्वरित सुरू न झाल्यास भाजपा पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या लक्षवेधी आंदोलनामुळे धुळेकर नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. शहरातील रहदारीचा असणारा S S V P S college समोर एकशे तीस कोटी रुपयातून भूमिगत गटार योजनेचं काम पाच वर्षांपासून सुरू आहे. काम सुरू असल्यामुळे एकतर्फी वाहतूक सुरू असल्याने वाहतूक कोंडीचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. या कामाच्या भल्या मोठ्या खड्ड्यामुळे चार नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा आरोप देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. धीम्या गतीने सुरू असणाऱ्या या कामामुळे वाहनधारकांसह सर्व नागरिकांना देखील त्याचा फटका बसत आहे. त्यामुळे एकतर्फी वाहतूक कोंडीचा होणारा त्रास, वारंवार भूमिगत गटारीसाठी खोदला जाणारा रस्ता आणि मनपा प्रशासना प्रशासनासह सत्ताधारी भाजपच्या कामाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे नागरिकांना झालेला त्रास, त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिगत गटार योजनेच्या खड्ड्यात उतरून आंदोलन केलं आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, भोला वाघ, भिका नेरकर, राजेंद्र सोलंकी, नंदू येलमामे, रामेश्वर साबरे, कुणाल वाघ, गोरख शर्मा, राजेंद्र चौधरी, शकिला बख्श, उषा पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या पाच वर्षापासून धुळे महानगरपालिका आणि भाजपाने भूमिगत गटारीच्या नावाने धुळे शहर वासींचा छळ सुरू केलेला आहे. पाच वर्षापासून काम चालू आहे, पण कुठलाही फायदा या भूमिगत गटारीचा धुळेकर जनतेला झालेला नाही. एकशे तीस कोटी रुपये खर्च करून फक्त मलिदा खाण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहेत की देवपूर मधला हा रस्ता जो आहे गेल्या चार वर्षापासून बंद करण्यात आलेला आहे. चार वर्षामध्ये फक्त जवळपास तीस ते पस्तीस मीटरचं काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ता बंद असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे जवळपास वेळोवेळी ऍक्सिडेंट आणि अपघाताचे प्रमाण वाढलंय. या भागामध्ये वर्षभरात जवळपास चार नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे. याला फक्त भाजपा आणि मनपा प्रशासन जबाबदार आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे की जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. निसर्ग मित्र समितीच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या एकोणावीस पुरस्कार्थींना महाराष्ट्र भूषण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तांबे यांनी पुरस्कार प्राप्त झालेल्या पुरस्कार्थींचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहे. याप्रसंगी Premkumar Ahire, D B Patil, R D Patil यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निसर्गमित्र समितीचा वर्धापन दिवस, बावीसवा वर्धापन दिवस, त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यावरण क्षेत्रात ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांना आज जीवनगौरव आणि महाराष्ट्र भूषण गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आज प्रत्येकावर त्या ठिकाणी प्रत्येकाला पुरस्कार घेताना प्रत्येकाने सांगितलं की आमच्यावर आज जबाबदारी आलेली आहे आणि निसर्गाचं काम, पर्यावरणाचं काम करण्याची प्रत्येक प्रत्येक पुरस्कारार्थीने प्रतिज्ञा घेतलेली आहे. दरवर्षी आम्ही महाराष्ट्रामध्ये जे उत्कृष्ट काम करतात पर्यावरणाचे त्यांना पुरस्कार देत असतो. आमचे पर्या आमचे निसर्गमित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रेमकुमार दादा अहिरे आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब डी बी पाटील, राज्याचे अध्यक्ष आदरणीय D R Patil, Bapusaheb D R Patil, त्याचप्रमाणे आमचे कृष्णाजी शिंदे, आमचे बच्छाव सर, म्हणजे सर्वच आमची टीम अतिशय उत्कृष्टतेने काम करते. आणि आम्ही प्रत्येकाला महाराष्ट्र राज्य निसर्गमित्र समिती जिल्हा धुळे प्रत्येकाला आवाहन करतो की पर्यावरणाचा समतोल बिघडण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी वृक्षतोड केलेली आहे. पर्यावरणाचा समतोल बिघडू नये म्हणून प्रत्येकाने एक तरी झाड लावावं अशी आम्ही प्रत्येकाला नम्र प्रार्थना केलेली आहे. आणि नेहमीच आम्ही सांगतो की एक झाड लावा, झाडच लावू नका तर त्या झाडाचं संवर्धन करा आणि पुढच्या वर्षी त्याचा स त्या ठिकाणी आपला वाढदिवस देखील, झाडाचा वर्धापन दिवस देखील साजरा करा. सर्वांनी हे सांगितलेलं आहे आणि याचा मोठाच फायदा या ठिकाणी सर्व जिल्हाभर नव्हे तर राष्ट्रभर त्या ठिकाणी दिसत आहे. आणि प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जातो आणि विद्यार्थ्यांचं देखील त्या ठिकाणी प्रबोधन करतो. एक विद्यार्थी एक झाड हे देखील त्या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे आणि आज सर्व पुरस्कारार्थ्यांनी त्या ठिकाणी समितीला धन्यवाद दिलेले आहेत. असाच उपक्रम आमचा चालत राहो अशी आम्ही निसर्गचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आमचे धुळे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आदरणीय दादासाहेब राजेंद्रजी भदाणे यांनी देखील मोलाचं सहकार्य केलेलं आहे. सर्व सहकार्य करणाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी अगदी निसर्गातर्फे वंदन करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
जिल्हा रुग्णालयात क्षयरोग आंतर रुग्ण कक्ष तात्काळ सुरू करा अशा मागणीचे निवेदन जिल्हा शल्यचिकित्सकांना समाजवादी पार्टीच्या वतीने देण्यात आले आहे. क्षयरोग आंतररुग्ण कक्ष सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. जिल्ह्यातील क्षयरोग रुग्णांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीने केला आहे. जिल्ह्यात क्षयरोग आंतररुग्ण कक्ष असून दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांची जागा आहे. त्यातील एक जागा भरली असून एक जागा रिक्त आहे. आधी परिचारिका, कक्षसेवक, सफाईगार यांच्या तीस ते पस्तीस जागा भरलेल्या असून सुद्धा आंतररुग्ण विभाग बंद आहे. जिल्हा रुग्णालयात क्षयरोग कक्ष तयार असून देखील तो कार्यरत नाही. त्यामुळे क्षयरोग रुग्णांवर अन्याय होत असून त्यांची पिळवणूक होत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीने केला आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयातील क्षयरोग आंतररुग्ण कक्ष त्वरित सुरू करण्याची मागणी समाजवादी पार्टीने केली आहे. याप्रसंगी समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल, जिल्हाध्यक्ष अखिल अन्सारी, इनाम सिद्दीकी, अखिल शाह, आलमगीर आलमगीर गुलाम कुरेशी, सादिक अन्सारी, अजीम शेख आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. रेशन कार्डमधील कुटुंब प्रमुख किंवा इतर सदस्यांचे नावं गायब होण्याचा प्रकार समोर आला होता. याबाबत धुळेकरांनी पंकज गोरे यांच्याकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी तत्काळ तक तक्रारीची दखल घेत जिल्हा प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून ही समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. जिल्हा प्रशासनाने प्रशासनाने देखील समस्या सोडवण्याचे आश्वासन गोरे यांना दिलं आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरातील रेशन कार्ड धारकांना अडचणीत असल्यास भगवा चौक शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन गोरे यांनी केलं होतं. त्यांनी केलेल्या आवाहनानुसार नागरिकांनी समस्या घेऊन पंकज गोरे यांच्याकडे गेले. त्यांनी तात्काळ धुळेकर नागरिकांच्या समस्यांची दखल घेत प्रशासनाकडे धाव घेत समस्या सोडवण्याची मागणी केली आहे.
धुळे शहरातील रेशन कार्ड धारकांचे एकतर कुटुंब प्रमुखांचे किंवा कुटुंबातील सदस्यांचे परस्पर नावं गायब होण्याचा प्रकार नुकताच समोर आला आहे. आम्ही छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून रेशन कार्ड धारकांना काही अडचणी असतील तर भगवा चौक शिवसेना कार्यालय येथे संपर्क करा असे आवाहन केले असता त्यामध्ये असंख्य धुळेकर बांधवांनी अनेक अडचणी त्यांच्या मांडल्या. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रकार जो खूप गंभीर बाब आहे, ज्या रेशन कार्डमध्ये आईवडिलांचे नावं, कुटुंबातील सदस्यांचे नावं आहे, त्या रेशन कार्डमधून एकतर आईवडिलांचे नावं गायब किंवा कुटुंबातील सदस्यांचे नावं गायब परस्पर होतात आणि ते नावं कुठे जात आहेत तर नाशिक जिल्ह्यामध्ये. तर हा प्रकार जो आहे, रेशन कार्ड धारकाने कोणताही अर्ज केलेला नाही, कोणताही कागद प्रशासनाकडे दिलेला नाही की आमचं नाव कमी करा अथवा जिल्ह्यात पाठवा, असं न करत असताना देखील परस्पर प्रशासनाच्या वतीने असा भोंगळ कारभार कसा होऊ शकतो याचा आज आम्ही तीव्र निषेध व्यक्त केला आहे. हे बंधू आहेत, यांचा तर यांच्या नावावर रेशन कार्ड आणि आज जे रेशन कार्ड आहे यांचा मुलगा पंधरा वर्षाचा नववीला आहे, त्याच्या नावावर रेशन कार्ड झालं आणि आईवडिलांचं नाव गहाळ. म्हणून माझी सर्व धुळेकर बंधू भगिनींना देखील आव्हान आणि विनंती आहे की आपणही आपलं रेशन कार्ड आजच संबंधित रेशन दुकानात जाऊन तपासावे, कारण आपलं नाव रेशन दुक कार्डमध्ये आहे की नाही हे तपासणे खूप महत्त्वाचे आहे. कारण रेशन कार्ड हे फक्त धान्यासाठी नाही तर भविष्यात मुलांच्या शैक्षणिक कामासाठी देखील महत्त्वाचं आहे. म्हणून सर्वांनी आवर्जून आपण चौकशी करावी आपलं नाव आहे की नाही. जर नसेल तर आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय भगवा चौक येथे संपर्क साधावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
सर.
शहरात बॉम्बे सर्कसचं आगमन झाल्याने नंदुरबारवासियांमध्ये सर्कसबद्दल कमालीची उत्सुकता दिसून आली. सर्कस पाहण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी पुरुष, महिला, मुले आणि वृद्ध मोठ्या संख्येत कुतूहलाने लांबचा प्रवास करून तिथे पोहोचले. ही सर्कस तीन शोमध्ये चालवली जात आहे. दरवर्षी नंदुरबार शहरात कुठल्या ना कुठल्या सर्कसचे आगमन नंदुरबारच्या रहिवाशांचे मनोरंजन होते. शाळांची सुट्टी असल्याने विद्यार्थ्यांची ही पिकनिक पॉईंट बनलेला दिसून आला आहे. प्रतिनिधी मिसबा कौसर, Maza Maharashtra News, नंदुरबार.